आताची मोठी आणि महत्त्वाची बातमी हिंगणघाटमधून. हिंगणघाट तालुक्यात अवैध रेतीचं उत्खनन सुरू. पोहणा वडनेरमध्ये कायद्याचं राज्य की रेती माफियांचं? नदी पात्रातून खुलेआम रेती उपसा सुरूच. रात्री शेकडो टिप्पर, प्रशासनाला काहीच दिसत नाही. पोलीस, महसूल, आरटीओ कुंभकर्णी झोपेत की संगमतात? सामान्य माणसांवर कारवाई, माफियांवर अभय का? राज्याच्या तिजोरीवर दिवसा ढवळ्या रेती माफियांचा दरोडा. भरारी पथकाची कारवाई फक्त कागदावरच. 2 दिवस कारवाई नंतर माफियांना मोकळं रान. शेतकऱ्यांच्या जमिनी उद्ध्वस्त, निसर्गाचं नुकसान, माफियाची मलाई. नदीचं काळीज चिरलं जात असताना अधिकारी गप्प. तहसीलदार, उपविभागीय अधिकारी कधी देणार उत्तर? महसूल प्रशासनातील कोणत्या खुर्चीला पैशाची चटक? हप्तेखोरीचा खेळ जनतेसमोर उघड. रेती माफियांना कोणाचं संरक्षण? लवकरच नावासह पुरावे जाहीर करणार. वडनेर परिसरामध्ये कायद्याचं राज्य आहे की रेती माफियांचं, असा जळजळीत प्रश्न उपस्थित झालाय. नदीपात्रातून खुलेआम अवैध रेती उत्खनन सुरू असताना पोलीस, महसूल आणि आरटीओ प्रशासन नेमकं करतंय तरी काय? रात्रीच्या अंधारात शेकडो टिप्पर धावतायत, पण प्रशासनाला काहीच दिसत नाही का? सामान्य नागरिकाने वाळूचा एक घमेला घेतला तरी कारवाई, मग माफियांवर मेहरबानी का? शेतकऱ्यांच्या जमिनी उद्ध्वस्त होत आहेत, निसर्गाचा गळा घोटला जातोय आणि अधिकारी मात्र गप्प. तहसीलदार, उपविभागीय अधिकारी उत्तर द्यायला तयार आहेत का? आम्ही लवकरच नावासह पुरावे समोर आणणार आहोत.